Hello, good morning friends, welcome back to my channel. तर आजचा व्हिडिओ अगदी कॅमेरा हातात घेऊन शूट केलेलाच असणार आहे. सो इथे झालं असं होतं, आज मुलांना सुट्टी, त्यातल्या त्यात आम्ही आज सकाळी सकाळी खूप उशिरा उठलो आणि चिऊचं असं होतं की तिला आज उठल्याबरोबर ना दहीच खायची आहे. सो मी तिच्यासाठी दही जे आहे ना ते बनवून घेते आहे. इथे दहीमध्ये थोडंसं साखर आणि थोडंसं मीठ टाकून मी खायला देत असते. आणि चिऊ खाते म्हटलं की मग वेदांचं असते की त्यालाही खायचं आहे आणि त्याला दह्यामध्ये थोडीशी साखर जास्त हवी असते. सो मी दोघांनाही इथे जे आहे ना मस्तपैकी वाट्यांमध्ये दही देऊन देते, कारण मी पण आत्ताच उठली आहे, त्यामुळे मी सुद्धा जास्त खूप काही अशी फ्रेश वगैरे झालेली नाही. म्हटलं चला फ्रेश होऊन चहा पराठा वगैरे बनवेपर्यंत यांचं दही वगैरे खाण्याचा प्रोग्राम जो आहे तो होऊन जाणार. त्यानंतर मस्त नाश्ता वगैरे करून मी आलेली आहे गार्डनमध्ये. आजचा दिवस खरंच खूप निवा म्हणजे निवांत आहे, म्हणजे असं काही धावपळ नाही रोजच्या इतकी की टिफिन करायचं आहे किंवा असं म्हणजे स्वयंपाकाला लागायचं आहे. म्हणून मी आजचा दिवसही तसाच खूप म्हणजे लेझिनेसमध्येच घालवणार आहे. लेझिनेस म्हणण्यापेक्षा आजचा अगदी मनासारखा दिवस असणार आहे. सो बघू शकता म्हणजे इतके सुंदर फ्लावर झाडं बघून मन तर प्रसन्न होतोच. आणि हा झाड एक असा आहे, याला ना फक्त फरवरी महिन्यामध्येच म्हणजे फ्लावरिंग्स होत असते. आणि तुम्ही इथे बघू शकता इतके छान रेड रेड फ्लावर्स आलेले आहेत ना की खूपच सुंदर. म्हटलं चला हा लुक तुमच्यापर्यंतही पोहोचला पाहिजे म्हणून मी हा छोटासा भाग जो आहे तो शूट केला. त्यानंतर सदाफुली, जे मला ना खरं सांगू तर सदाफुली माझं ना फेवरेट झाड आहे, कारण तो झाड कसंही कुठेही लागून जातो आणि अगदी भरभरून फुलं त्याला वर्षभर येत असतात. त्यामुळे ना तो झाड मला खरंच खूप प्रसन्न करत असते. आणि त्यानंतर असे दोन चार काही प्लांट्स आहेत माझ्याकडे जे खूप म्हणजे छान ग्रोथ होत आहे त्यांची. आणि आजचं मला ना थोडंसं असं झालं होतं की थोडीशी बाल्कनी इकडे शिफ्ट करायची होती. म्हणजे काय झालं ना, स्टँड सगळे त्या साईडला आहे आणि ऊन तिकडे भरपूर लागते, म्हणून मला इकडे जरा शिफ्ट करायची होती. त्याआधी म्हटलं चला माझ्या झाडाचं एक छोटासा टूरसुद्धा तुम्हाला देऊन देते. हे स्नेक प्लांट्स जंगलसारखा वाढतो आहे आणि अगदी त्याच्या इतक्या कटिंग्स मी भरभरून लावल्या आहेत तरी पण तो खूप वाढत आहे. सो आता त्याचं काय करायचं, आता मी विचार करते त्यावर की एखादी परत एक कुंडी आणावी आणि त्यातल्या जे काही एक्स्ट्राच्या कटिंग्स आहेत तिथे लावून द्यावा. नंतर हे मनी प्लांट्स तुम्ही बघू शकता, असं इंडोर म्हणजे सॉरी म्हणजे दरवाजासमोर मी असं एक छोटंसं पॉट तिथे ठेवलेला आहे आणि तिथे लावलेला आहे. आणि मनी प्लांट्स ना कुठेही ग्रोथ होऊन जातो, फक्त एवढंच की मोठी कुंडी असली की त्याची वाढ ना भरभरून होत असते.
त्यानंतर हे आहेत पर्पल हार्ट्सच्या कटिंग, ज्या आपोआपच म्हणजे ग्रोथ झालेल्या आहेत, त्या मी कुठूनच काही लावलेल्या नाही, ते स्वतःच उगवलेले आहेत आणि इतके छान ग्रो होत आहेत ना की खूपच जास्त. त्यानंतर हे टँग सॉरी हे मनी प्लांट्स आहे आणि मनी प्लांट्सच्या भरपूर ब्रांचेस आहेत माझ्याकडे. सो मी ही रॅलिंग आहे ना, तर रॅलिंगला असं थोडंसं नाही का त्याला तिथे गुंतवून असे ठेवलेले आहे मी काही मनी प्लांट्सच्या कुंड्या. आणि त्यानंतर हे सगळं मी करत होती आणि मागे ना इतक्या जोरात आवाजाला मी बघते तर काय, तर ही टँगल हॅटच्या कटिंग्स ज्यामध्ये मी लावली होती ती कुंडीच तुटून पडलेली होती आणि एवढ्या सगळ्या म्हणजे कटिंग्स पडल्यानं खरं सांगू तर मला ना खूप म्हणजे झाडांच्या कटिंग्स वगैरे अशा तुटल्या किंवा झाडांना काय झालं की मला थोडंसं खूप वाईट वाटत असते. त्यानंतर म्हटलं चला आता काम काढलंच आहे तर पूर्ण बाल्कनीच आपण छान व्यवस्थित करून घेऊ. नंतर ज्या झाडांचे पाने जे आहे ना पिवळी वगैरे पडली होती ते काढून घेतली आणि एक दोन कुंड्या अशा आहेत जिथे झाड ना म्हणजे वारून गेलं किंवा त्या झाडाचं काही कामच नव्हतं, अशा प्रकारचे कुंड्या म्हटलं रिकाम्या करून घेते. जसं ही तुळशी बऱ्यापैकी छान वाढ तर होत आहेच तिची, पण ऑलरेडी माझ्याकडे तुळशीचे दोन तीन ब्रांचेस आहेत आणि ही तुळशीचं झाड ना म्हणजे थोडं वारल्यासारखं पण आहे आणि तो एकदम आगड्या वेगळ्या शेपमध्येच त्याची म्हणजे ग्रोथ होत आहे, म्हणून म्हटलं त्याला काढून घेते. त्यानंतर ना टँगल हार्ट्सच्या कटिंग प्रत्येक कुंडीमध्ये छोट्या छोट्या ग्रोथ झालेल्या आहेत, म्हणजे एकाच दुसऱ्या कुंडीत जाते, दुसऱ्या कुंडीचं तिसऱ्या, आणि असं करून करून प्रत्येक कुंडीमध्ये ना टँगल हार्टच्या कटिंग्स ग्रो झालेल्या होत्या, त्या मी काढून टाकल्या. म्हटलं चला या सगळ्या कटिंग्स एका वेळे काढून म्हणजे मला एखादा छान अशा मोठ्या हँगिंग प्लांटरमध्ये लावता येणार, म्हणून मी ते काढून घेतल्या. आणि मी हे विचार करत होती की एक दोन माझ्याकडे कुंड्या ज्या आहेत ना त्या रिकाम्या झाल्याच आहेत, तर मी त्यांच्यासाठी छान छान प्लांट्सची जे आहे ना ती शॉपिंगसुद्धा करणार आहे. कारण कुंड्या रिकाम्या झाल्या की मग आपोआप असं वाटते की या कुंडीमध्ये छानसं असं नवीनसं झाड लावावं आणि मलाही तसंच वाटते. आणि या जे टँगल हार्टच्या कटिंग पडले आहे त्याच्यासाठी मी मोठा असा जे आहे ना हँगिंग प्लांटर आणणार आहे. त्या त्याआधी मी या सगळ्या कटिंग्स एका कुंडीमध्ये इथे घालून ठेवते आहे. आणि आज तर शक्यच नाही, कारण आज पूर्ण दिवस जे आहे ना तो माझं म्हणजे छोट्या मोठ्याच कामांमध्येच जाणार आहे, त्यामुळे मी उद्याच्या दिवशी जे आहे ना काही कुंड्या वगैरे आणणार.
त्यानंतर एक एक कुंडी अशी रिकामी करता करता माझ्याकडे दोन ते तीन कुंड्या म्हणजे अशा रिकाम्या झाल्या होत्या. त्यानंतर परत तुम्ही इथे बघू शकता छोट्याशा प्लांटरमध्ये इथे पण एक तुळशी उगवलेली होती आणि त्यातलं झाड जो आहे ना त्याची ग्रोथ काही तेवढी होत नव्हती, म्हणून तिथली पण तुळशी जी आहे ना मी काढून टाकली. आणि ज्या कुंड्या वगैरे रिकाम्या झाल्या होत्या ना तर त्याच्यातली सगळी माती मी इथे ना थोडीशी उन्हामध्ये सुकवायला ठेवलेली आहे. कारण काय होते ना आपण सतत पाणी टाकतो त्यामुळे काही मुळं जे आहेत ना आतमध्येपर्यंत जातात आणि मग त्याच मुळांमध्ये आपण परत दुसरं झाड जर लावलं तर मग फारशी त्याची ग्रोथ काही होत नाही, म्हणून मग मी आधी ना सगळी माती तिथे सुकवायला ठेवलेली आहे.
त्यानंतर हे सगळं करताना कुठून काय माहिती नाही, हे चिमणी तुम्ही बघू शकता, म्हणजे इतकी जास्त क्यूट दिसत आहे ना ती, मस्त आली होती झाडांवर. आणि हे कधी शूट केलं तेही मला माहिती नाही, कारण हे बहुतेक चिवने शूट केलेलं आहे. त्यामुळे ना मला ना हे एडिटिंग करतानाच दिसलं आणि इतकं छान वाटलं ना, माझंच मन खूप प्रसन्न झालेलं आहे. सो म्हटलं चला तुम्हालाही दाखवून देते. त्यानंतर माझी बाल्कनी, आता फायनल लुक माझ्या बाल्कनीचं असं काहीसं दिसत आहे. सगळे झाडं ना मी इकडे थोडेसे कोपऱ्यामध्ये ट्रान्सफर केले, कारण इथून ना म्हणजे थोडंसं डायरेक्ट सनलाईट काही येत नाही आणि खूप जास्त ऊनही काही म्हणजे तेवढी पडत नाही, पाहिजे तेवढी ऊन झाडांना भरपूर मिळते. सो अशा पद्धतीने आता माझे झाडं दिसत आहेत. त्यानंतर लगेच मी इथे जे आहे ना माझ्याकडे सॉस बॉटल रिकाम्या झाल्या होत्या आणि खूप दिवसापासून असं सुरू होतं की घरातले कामं झाले की मी हे एक काम जे आहे ना ते करून घेते, पण असं होते ना घरातले कामं काही कधी संपतच नाही आणि आपले मग छंद जे आहेत ना ते मागे राहून जातात आणि मग आज करू उद्या करू यामध्येच ना आपले छंद बरेच मागे राहून जातात. मग काही दिवसानंतर आपल्याला असं वाटते अरे यार मी हे तेव्हाच केलं असतं तर बरं झालं असतं. आणि मलाही आर्ट अँड क्राफ्टमध्ये थोडं आहे इंटरेस्ट, मला म्हणजे असं काही डेकोरेट करायला खूप म्हणजे मजा येते किंवा असं म्हणण्यापेक्षा मला ना थोडंसं मनाला शांत शांतता मिळते. एखादी वस्तू आपण छान असं मन लावून डेकोरेट केली की आपलं माइंडही खूप फ्रेश होत असते. पण तेच नेहमीप्रमाणे वेळ नाही, घरातली कामे आहेत, हे आहे ते आहे, त्याच्यामध्येच ना मग सगळ्या गोष्टी या मागे सुटून जातात. आणि म्हणून आज ना मी स्वयंपाक करायचा आहे, पण तरी पण स्वयंपाक करण्याऐवजी ना मी माझे हे कामं जे आहे ते करते आहे. सो या दोन्ही बॉटल रिकाम्या झाल्या होत्या आणि एका बॉटलचं तर ते त्याचं ना चिपक चिपकलेलं ते कवर निघालंच नाही. मी खूप प्रयत्न केला, शेवटी एक्साइटमेंटमध्ये मी त्याच्यावरूनच जे आहे ना कलरिंग करायला सुरुवात केलेली आहे. आणि हे ब्रश जे काही कलर बॉक्सेस वगैरे दिसत आहेत ना ते सगळे मी ऑनलाईन मागवलेले आहेत. तुम्हाला यांच्या लिंक वगैरे हव्या असतील तर मला कमेंट्स करा, मी नक्कीच तुम्हाला लिंक प्रोव्हाइड करते. सो आतमध्ये बसून ना मला असं खूप फारसं असं उजेड येत नव्हता, म्हणून मग मी बाहेर येऊन नाही इथे बाल्कनीमध्ये बसली. आणि आता तुम्ही बघू शकता पूर्ण एका बॉटलला छान असं कलर करून घेतलेला आहे. खरं तर या बॉटलला मला ब्लॅक कलर द्यायचं होतं, पण ब्लॅक कलर सध्या माझ्याकडे अवेलेबल नव्हतं, म्हणून नेव्ही ब्लू कलर होता. सो नेव्ही ब्लू कलरने मी हे बॉटल जे आहे ना छान मस्त असं कलरिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर हे इयरबड्स आहेत, मला यावर अशी थोडीशी राऊंड राऊंड डिझाईन द्यायची होती. सो मला प्रॉपर तसं शूट करता आलं नाही, कारण मी हातात कॅमेरा घेऊन शूट करते आहे, पण मला हे काम करायचंच होतं, कारण मग समोर जर ढकललं असतं ना की नाही जाऊ दे उद्या करूया किंवा छान ट्रायपॉड आल्यावर करूया किंवा छान मस्त शूट करूया, आणि या सगळ्या छान छान करण्याच्या चक्करमध्ये ना सगळ्या गोष्टी मागे पडतात. म्हणून कधीही ना कुठलीही गोष्ट करायची असली की चला करून बघूया, जसं जमेल तसं करूया, मग म्हणजे करूया. आणि माझंही तसंच आहे, करूया म्हणजे काहीही झालं तरी आपण मी माझं काम जे आहे ना ते करतच असते. सो अशा पद्धतीने ह्या दोन्ही बॉटल मी छानपैकी मस्त डेकोरेट करून घेतलेले आहे. वरच्या या ऑरेंज बॉटलला थोडंसं माझा हात लागलं, त्यामुळे तिथला कलर ना माझ्या हातालाच डिकला. आता तुम्ही बघू शकता इतक्या क्यूट दिसत आहेत ना या बॉटल्स. म्हणजे यामध्ये ना आपण छान छान आर्टिफिशियल म्हणजे फ्लावर्सचे किंवा काही पण आपण यामध्ये शोकेसचं डेकोरेट करू शकतो. सो मी अशा पद्धतीने हे दोन जे आहे ना फ्लावर प्लांट्सनी मस्त असे सजवून घेतलेले आहे. आता यांना ठेवायचं कुठे हे तुम्हाला मी समोर शेअर करतेच. त्याआधी ना नाईटमध्ये ना इतका छान याचा लुक दिसत होता, म्हणून मी ना हे सगळं रात्री शूट केलं होतं, पण ते मी ऑलरेडी आत्ताच म्हणजे ॲड करून टाकलेलं आहे. म्हटलं चला फायनल रिझल्ट तुम्हाला दाखवणं ते खूप महत्त्वाचं आहे म्हणून. आणि एक प्लांटर मी असं किचनमध्ये ठेवला आणि एक प्लांटर मी हॉलमध्ये ठेवला. आता त्याच्यातलेही चेंजेस होईल, कधी इकडे हा तर कधी तिकडे तो, असंही होऊ शकते. त्यानंतर मी इथे किचनमध्ये आली होती. रात्री घासलेले भांडे होते तेच मला लावून घ्यायचे होते, मुलांचे टिफिन डब डब्बे होते ते ऑर्गनाईज करायचे होते. आणि टिफिन डब्याची ना एक व म्हणजे गोष्ट मला अजिबात आवडत नाही, ते म्हणजे त्याचे रबर लावा आणि ते व्यवस्थित ठेवा आणि त्या रबरला जपासुद्धा. म्हणजे टिफिन दिल्यानंतर मी ना चिववेदूला सांगत असते की तुम्ही टिफिन तर नेता पण ते रबर त्याच्या इकडे तिकडे करू नका किंवा व्यवस्थित वापस घरी आणा, नाहीतर मग दुसऱ्या दिवशी आपत येणार. कारण काय होते ना, ते रबर नसले की मग तो डब्बा आहे ना थोडासा लीक होतो. आज जेवणामध्ये मस्त दोडक्याचं वरण आणि भात पोळ्या करायचं ठरवलं होतं आणि शॉर्ट व्हिडिओ मी शेअर केलेलाच आहे तुमच्यासोबत. सो मी असं छोटे छोटे क्लिप्स जे आहे ना हाताने घेऊन घेतलेले आहे. चला मग आता आम्ही माझा स्वयंपाक जो आहे तो इथे झालेला आहे. मस्त झणझणीत ताट तयार आहे. मस्त टी व्ही बघत आम्ही आमचं जेवण एन्जॉय करते. भेटतेच तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. So bye everyone, have a good day.